राष्ट्रवादीला मोठी खिंडार ज्ञानेश्वर गायकवाडांच्या रूपाने. ज्ञानेश्वर गायकवाड यांनी आमदार महेंद्र थोरवे यांच्या उपस्थितीमध्ये काल आपल्या समर्थकांसह शिवसेना शिंदे गटामध्ये पक्षप्रवेश केला. यावेळी दोनशेहून अधिक नागरिकांनी शिंदे गटामध्ये पक्षप्रवेश करण्यात आलं. यावेळी आमदार महेंद्र थोरवे तसेच जिल्हाप्रमुख संतोष भोईर, जिल्हाप्रमुख विनोद साबळे, तालुका प्रमुख संदेश पाटील व खोपोलीचे नगराध्यक्ष कुलदीप शेंडे, भाई शिंदे विचारे व अन्य पदाधिकारी तसेच उल्हासजी भुरके यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश सोहळा काल संपन्न झाला. यावेळी सर्व स्तरातून ज्ञानेश्वर गायकवाड यांनी आपल्या नाग समर्थकांना घेऊन हा पक्षप्रवेश सोहळा काल सांगडेवाडी येथील रोहिदास पाटील मैदानामध्ये हा कार्यक्रम पक्षप्रवेशाचं संपन्न झालं. यावेळी संपूर्ण कुंभिवली, ठाकूरवाडी व अन्य गावातील नागरिकांनी हा पक्षप्रवेश केला. यावेळी नागरिकांना शुभेच्छाही दिल्या व तसेच त्यांनी आमदार महेंद्र थोरवे यांनी आपल्या भाषणातून बोलताना सांगितलं की या पक्षामध्ये सर्वांना इज्जत व पद दिलं जातील व त्यांना सांगितलं की आपल्याला येत्या काळामध्ये आपल्याही खांद्यावरती
पक्षप्रवेश सोहळा या ठिकाणी संपन्न होत असताना आगामी होऊ घातलेल्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका, पंचायत समितीच्या निवडणुकांना कोणत्याही क्षणी आपल्याला आचारसंहिता निवडणुकाचा कार्यक्रम घोषित करतील आणि या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला आपल्या साऱ्यांना त्या ठिकाणी सामोरं जायचं आहे.
प पक्षाकडून जबाबदारी दिली जाईल अशी.
आणि याच निमित्ताने आजचा हा पक्षप्रवेश सोहळा या ठिकाणी संपन्न होत असताना माझा तालुका प्रमुख सन्माननीय संदेश पाटील आणि युवा सेनेचा आमचा तालुका अधिकारी आमचा सन्माननीय प्रमोदजी शिर्के आणि रोहित विचारे या सर्वांनी चांगलं नियोजन करून या ठिकाणी आजचा हा पक्षप्रवेश सोहळा या ठिकाणी संपन्न होत असताना मोठ्या संख्येने आपण सारेजण आजच्या कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित राहिलेला आहात. आपण साऱ्यांनी पाहिलं की नगरपालिकेच्या निवडणुकीला आपण सामोरे गेलो आणि खोपोली नगरपालिकेमध्ये मोठ्या संख्येने आपल्याला त्या ठिकाणी कुलदीपक शेंडे आणि सगळ्या नगरसेवकांच्या रूपाने चांगलं यश आपल्याला खोपोली नगरपालिकेमध्ये शिवसेनेला त्या ठिकाणी मिळालं. भारतीय जनता पार्टी, शिवसेना, आरपीआयसी, महायुती म्हणून आपण त्या ठिकाणी लढलो. माथेरानमध्ये आपल्याला चांगलं यश महायुतीला, शिवसेना महायुतीला त्या ठिकाणी मिळालं. कर्जतमध्ये आपल्याला त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा उमेदवार आपण त्या ठिकाणी दिला आणि आपल्याला त्या ठिकाणी अपयशाला सामोरं जावं लागलं. जिल्हा प्रमुखांनी सांगितल्याप्रमाणे त्या अपयशाची कारणं नक्कीच आपण त्या ठिकाणी शोधू, परंतु आगामी होऊ घातलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीला सामोरं जात असताना खालापूर तालुका हा अतिशय वंदनीय बाळासाहेबांच्या विचाराने प्रेरित झालेले शिवसैनिक आणि गेली कित्येक वर्ष शिवसेनेमध्ये काम करणारा प्रत्येक घराचा शिवसैनिक म्हणून खालापूर तालुक्याच्या शिवसैनिकांकडे पाहिलं जातं. या ठिकाणी भाई शिंदेंनी मगाशी त्या ठिकाणी आपल्या भाषणातून सांगितलं का शिवसेना खालापूर तालुक्यातली ज्या ज्या वेळेस आपण निवडणुकीला सामोरं जात असतो त्या त्या वेळेस विजय खेचून आणण्यासाठी शिवसैनिक हा रात्रीचा दिवस या ठिकाणी करत असतो. मला आजही आत्मविश्वास आहे की आगामी होऊ घातलेल्या दोन्ही जिल्हा परिषद, आतकरगाव जिल्हा परिषद असेल या सावरोली जिल्हा परिषद वार्ड असेल, या दोन्ही जिल्हा परिषद वार्डवर शिवसेनेचाच भगवा फडकेल यात कोणत्याही प्रकारची शंका आमच्या मनामध्ये या ठिकाणी नाहीये. आज ज्ञानेश्वर गायकवाडांचा प्रवेश शिवसेनेमध्ये या ठिकाणी होत आहे. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की ज्ञानेश्वर भाऊंनी आतापर्यंत राजकीय दृष्ट्या सामाजिक दृष्ट्या काम करत असताना अतिशय चांगल्या पद्धतीचं काम या खालापूर तालुक्यामध्ये या कुंभिवली ग्रामपंचायतमध्ये त्यांच्या माध्यमातून सातत्याने होत आहे. ग्रामपंचायतीचे सरपंच ते आता मुलगा उपसरपंच असे यांनी आज राजू गायकवाड यांची उपनगराध्यक्ष राजू गायकवाड यांनी भूषवलेलं आहे माझ्या खोपोली नगरपालिकेमध्ये आणि आज त्यांची पत्नी नगरसेविका म्हणून या ठिकाणी निवडून आलेली आहे. त्यामुळे हे गायकवाड परिवार अतिशय चांगल्या पद्धतीचं सामाजिक बांधिलकी जपत काम करणारं हे नेतृत्व आज शिवसेनेमध्ये ज्ञानेश्वर गायकवाडांचा आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचा प्रवेश झाल्यामुळे शिवसेनेला एक चांगली बलकटी या ठिकाणी आलेली आहे. आणि येणाऱ्या जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये याच आपण सावरोली जिल्हा परिषद वॉर्डमध्ये ज्ञानेश्वर भाऊंच्या रूपाने शिवसेनेचा भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही हा आत्मविश्वास या ठिकाणी आज आपल्याला सांगू इच्छितो. अतिशय चांगल्या पद्धतीचं नेतृत्व ज्ञानेश्वर भाऊंच्या रूपाने आपल्याला या ठिकाणी आज लाभलेलं आहे. आणि त्याच पद्धतीने चौर जिल्हा परिषद वॉर्डमध्ये सुद्धा भरत पाटलांच्या रूपाने एक चांगलं नेतृत्व आज शिवसेनेमध्ये या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. भरत शेठचा आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की भरत पाटील अतिशय एक कडवट शिवसैनिक म्हणून मी त्यांच्याकडे पाहतो. दोन हजार चौदा पासून आम्ही सारेजण या शिवसेनेच्या माध्यमातून साऱ्या निवडणुकींना सामोरं जात असताना भरत पाटलांचं फार मोठं योगदान बीड ग्रामपंचायत असेल आणि संपूर्ण पंचक्रोशीमध्ये प्रशांत खांडेकर माझा सहकारी आणि भरत पाटील यांचं फार मोठं योगदान शिवसेनेमध्ये या ठिकाणी आहे. आणि आज भरत पाटील सुद्धा शिवसेनेमध्ये आल्यामुळे फार मोठी आपल्याला शिवसेनेला बलकटी त्या भागामध्ये त्या ठिकाणी ते आलेली आहे आणि म्हणून त्यांचं सुद्धा मनापासून या ठिकाणी शिवसेनेमध्ये या ठिकाणी स्वागत करतो आणि आगामी होऊ घातलेल्या जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये भरत पाटलांच्या रूपाने, प्रशांत खांडेकरांच्या रूपाने आपल्याला सगळ्यांनाच फार मोठं योगदान त्या ठिकाणी शिवसेनेला लाभेल आणि चांगलं वातावरण संपूर्ण या खालापूर तालुक्यामध्ये या दोन्ही जिल्हा परिषद वार्ड आणि पंचायत समितीमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं वातावरण आहे. आजही आपण त्या ठिकाणी आम्ही चर्चा करत आहोत की आपले घटक पक्ष असणारे भारतीय जनता पार्टी, आरपीआय अशी आज राज्यामध्ये आपली पारंपरिक युती आहे. त्यामुळे या सगळ्यांशीच पुन्हा एकदा आगामी जिल्हा परिषदच्या निवडणुका घोषित झाल्या की त्यांच्याशी आपण चर्चा त्या ठिकाणी करणार आहोत आणि मग चर्चा अंतिम आपण अंतिम निर्णय त्या ठिकाणी घेऊन आपण एकत्रपणे या निवडणुकीला भारतीय जनता पार्टी, शिवसेना, आरपीआय एकत्रपणे कसं सामोरं जाता येईल हा प्रयत्न आपण त्या ठिकाणी करणार आहोत. परंतु आज खालापूर तालुक्यामध्ये चार जिल्हा परिषद वार्ड आहेत. दोन जिल्हा परिषद वार्डमध्ये त्या ठिकाणी महेशजी बालदी साहेब यांच्याशी सुद्धा माझी त्या ठिकाणी चर्चा झालेली आहे आणि पुढील फायनल चर्चा आपण एकत्रपणे करून भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना एकत्रपणे या निवडणुकीला कसं सामोरं जाता येईल हा प्रयत्न त्या ठिकाणी आपण करणार आहोत. आणि आता आगामी.